नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल ज्या वडगाव वडगाव हवेली म्हणजे कराडमध्ये ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला विठ्ठल नाना दिसले नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की चार तारखेला संध्याकाळी त्यांना मिलिंद शेठ जे आपले भोंगाचे मालक आहेत त्यांचा फोन आला. त्यामुळं रातोरात नाना भोंगाला घेऊन मुंबईला बिनजोडसाठी गेले, जे मोह येथे मैदान भरलं होतं पनवेल या ठिकाणी. कारण त्या ठिकाणी मिलिंद शेठ यांची सलग मागच्या दोन वर्षात हार झाली होती व त्यांचा जो नंदी आहे तेजा तो पडला होता व त्याचा पाय मोडला होता गेली एक दीड दोन वर्ष झाले. त्याच्यामुळं त्यांच्यासाठी फार ते याचं मैदान होतं, म्हणजे प्रिस्टेजचं मैदान होतं. त्याच्यामुळे त्यांनी नानांना फोन करून सांगितलं की तुम्ही या या मैदानात आपल्याला या ठिकाणी बिनजोड खेळायची. तर त्या ठिकाणी मित्रांनो पाहूया आपण कोण कोण पळालं आणि कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या नानांचं वर्चस्व आणि नानांनी सुद्धा एक दोन वर्ष ती पहिलीच या दोन हजार पंचवीस मध्ये बिनजोडवरती वर्चस्व कमावलं मित्रांनो. तर आपण पाहूया एक थोडीशी झलक. हे पहा मित्रांनो, आपले नाना पाच तारखेला काल मिलिंद शेठ बरोबर तिथं आणि भयानक नानांचे चाहते त्या ठिकाणी आले होते. म्हणजे जेवढे लोक नंदी पाहायला येतात तेवढीच लोक या ठिकाणी नानांना सुद्धा पाहायला आले होते. म्हणजे त्यांचे चाहते मुंबईला सुद्धा भरपूर आहे. काही नाही तर सांगितलं की आम्ही ऑफिसला सुट्टी घेऊन या ठिकाणी विठ्ठल नानांना भेटायला आलोय. हे पहा या ठिकाणी मिलिंद शेठ आणि त्यांचा ग्रुप, सावकार ग्रुप, भोंगाचे सगळं या ठिकाणी हे नियोजन करतात. हा ग्रुप जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की कालची जी बिनजोड झाली त्याच्यामध्ये कुठली जोडी पळाली असेल. नाना प्रधान आणि त्यांचा ग्रुप या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपला डबल हिंद केसरी घोटचा सर्जा आणि मिलिंद शेठ यांचा भुंगा या ठिकाणी काल गुलालात राहिले. त्याबद्दल नानांचे सर्वांनी या ठिकाणी आभार मानले व मिलिंद शेठनी तर सांगितलं की नाना हा तुमचाच बैल आहे, शेवटपर्यंत जोपर्यंत मी आहे तोपर्यंत हा बैल तुमच्याच दावणीला राहणार आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे काल एवढी कृतज्ञता या ठिकाणी मिलिंद शेठ यांनी दाखवली व नानांना सांगितलं तुम्हाला काही सपोर्ट लागो मी तुमच्या मागेच आहे. आणि घाटावरही या ठिकाणी भुंगा पाळणार आहे आणि मुंबईलाही सोळा तारखेला एखाद्या दिवस भुंगा पाळणार आहे आणि आठ तारखेचं पण नियोजन आहे. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने या ठिकाणी जो निंबाळकर सरांनंतर नानांवरती जर कोणी एवढा विश्वास आणि जीव लावला असेल तर ते आपले मिलिंद शेठ. एक दिलदार मनाचं या ठिकाणी जो माणूस म्हणतो की हा बैल माझा नाही नानांचा आहे, म्हणजे या ठिकाणी खूप मोठी ताकद लागते मित्रांनो हे म्हणण्याची सुद्धा. कारण आज शेवटी त्यांचा तो काळजाचा तुकडा आहे त्यांनी बूथ इथे सांभाळायला दिलेला आहे मित्रांनो.
त्यामुळे आणि दोन तीन वर्ष त्यांना त्या ठिकाणी कुठलाही गुलाल नव्हता, काही नव्हता. नानांनी त्या ठिकाणी त्यांना गुलाल मिळवून दिला. एक सर्वात खूप मोठं भाग्य झालं त्यांचं त्या ठिकाणी. असे आपले रुस्तमेंहिंदकेसरी, त्यामुळं काल वडगावच्या मैदानात नव्हते. आणि दुसरी गोष्ट अशी की नाग्याच्या पायाला जखम झालेली आहे, त्याच्यामुळे ती जखम बरी होईपर्यंत नाग्या सुद्धा आरामावरतीच आहे. त्याच्यामुळे नाग्याला काही या ठिकाणी नाना बाहेर काढणार नाहीयेत. स्वतः त्यांनी सांगितलं की नानाची नाग्याची ज्यावेळेस जखम बरी होईल त्यावेळेस त्याला आपण अड्ड्यामध्ये काढणार आहे. आणि आता भुंगा परत या ठिकाणी बूथमध्ये त्याच्या गोठ्यावरती दाखल झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने चॅनलला सपोर्ट करा, कारण आपण नवीन जुन्या आठवणी आणि आपलं ठाम मत या ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये मांडत असतो आणि त्यासाठी तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.